पाहूयात विस्तृत बातम्या. एकीकडे शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून विरोध होत असतानाच सत्ताधारी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी आंदोलन केले. शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे यासाठी बाळासाहेब ठाकरे चौक, जुने स्टेशन चौक येथे धरणे आंदोलन करण्यात आले. शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातील दुष्काळी खानापूर, आटपाडी आणि जत तालुक्यातून विरोध नाही, मात्र सांगली शहराला यातून विरोध होत आहे. काही शेतकऱ्यांचा विरोध असल्याने त्यावर तातडीने तोडगा काढण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. शक्तीपीठ महामार्ग सांगलीतून रद्द केला तर संबंधित शेतकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज शक्तिपीठ महामार्ग व्हावा या संदर्भात शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आमचे संपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुपारी 1 वाजेपर्यंत धरणे आंदोलन आयोजित केले आहे. सरकारनं शक्तिपीठ महामार्ग घोषणा केली आहे, त्याच्या समर्थनार्थ आम्ही हे धरणे आंदोलन शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. हा महामार्ग झाला तर सांगली जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावर विकास होणार आहे. ह्या महामार्गाच्या लगत मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्र निर्माण झाल्यावर आमच्या भावी पिढीला, आत्ता जे मुंबई पुण्याला आमची भावी पिढी स्थायिक व्हायला लागल्या, म्हणजे एक वेळेला वृद्धांचं शहर म्हणून असं गणलं जाईल. भावी पिढी जर पुण्या मुंबईला स्थायिक झाली तर ती भावी पिढी पुण्या मुंबईला स्थायिक नाही झाली पाहिजे, ती सांगलीच राहिली पाहिजे. त्यासाठी शक्तिपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे, नवीन पुणे पुणे महामार्ग होणे गरजेचं आहे. एवढा विकासाला औद्योगिक क्रांती झाली, औद्योगिक क्रांती होणार तर भावी पिढींना रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल आणि रोजगार उपलब्ध झाला तर शहराचा विकास होणार आहे आणि शहराचा विकास झाला की मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. आणि काही कम्युनिस्ट लोक याला विरोध करतायत या शक्तिपीठ महामार्गाला, ते काही लोकांची सुपारी घेऊन विरोध करतायत, विकासाला विरोध करतायत. त्यांनी योग्य कामाला अयोग्य कामाला विरोध करावा अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही सदरचं आंदोलन आयोजित केलेलं आहे.